अतिशय क्रिस्पी असे काप होतात. तुम्ही याचं कोटिंग पाहू शकता, क्रिस्पनेस पाहू शकता. खूप सुंदर प्रकारे हे फ्राय झालेले आहेत. एकदम फिश सारखे लागतात, एकदम टेस्टी लागतात. त्याचबरोबर एकदम खुसखुशीत, क्रंची आणि आतून मऊ, वरून मस्तपैकी तिखट आणि खुसखुशीत कोटिंग आणि आतून एकदम मऊ गरमागरम बटाटा. खूप सुंदर प्रकारे लागतात. नक्की ट्राय करून पहा.
नमस्कार, मी सृष्टी पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं रेसिपी विथ सृष्टीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे कुरकुरीत काप. आता ते कसे बनवायचे त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला मसाला बनवावा लागणार आहे. त्यासाठी मी साहित्य घेतले, 1 चमचा लाल तिखट, गरम मसाला अर्धा चमचा, मीठ आहे, कोथिंबीर बारीक चिरलेली आणि धनेपूड आणि इथे थोडासा लिंबाचा रस घेतलेला आहे. लिंबाचा रस कशासाठी घेतला हे तुम्हाला पुढे कळेलच. आता पहिल्यांदा आपण हे सर्व मसाले मिक्स करून घेऊयात. आता हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. याबरोबर मी मीठही टाकले होते. आता यामध्ये आपण हा जो लिंबाचा रस आहे तो ॲड करणार आहोत. आता लिंबाचा रस का ॲड करायचा, काही वेळेला आपल्याकडे चाट मसाला किंवा सेंद्रिय मीठ अवेलेबल नसते, तेव्हा मग मीठ आणि जर लिंबू पिळले त्यामध्ये तर ते थोडीशी चव चटपटीत येते. त्यासाठी इथे मी लिंबू वापरले आहे. तुमच्याकडे चाट मसाला किंवा सेंद्रिय मीठ अवेलेबल असेल तर तुम्ही तेच वापरा. आता यामध्ये आपण थोडे थोडे पाणी ॲड करूया. मसाला आधी करून ठेवायचा आहे आणि मगच बटाटा सोलून त्याचे काप करायचे, नाहीतर बटाटा जो असतो तो आपला काळा पडतो, मग त्यामुळे आपल्या काही स्टेप वाढल्या जातात. त्यामुळे ऑलरेडीच मसाला करून ठेवायचा आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्हाला ज्यानुसार गरज वाटेल त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करा. मी अजून थोडंसं पाणी ॲड करते, पुरेसं एवढं. याने आपला मसाला जो आहे तो व्यवस्थितपणे आपल्या बटाट्यांना लागेल. खूप सुंदर दिसत आहे. आता आपला मसाला तर व्यवस्थित रेडी आहे. तर आता आपण आपला बटाटा व्यवस्थित सोलून घेऊयात.
आता मी इथे बटाट्याचे व्यवस्थित सालं काढून घेतलेले आहेत, त्याचबरोबर ह्याचे व्यवस्थित काप करून घेतलेले आहेत. ज्या पद्धतीचे काप आपण बटाटा भजी करायला करतो त्या पद्धतीनेच करायचे आहेत, थोडेसे जाड करायचे आहेत काप. तर आता आपण हे बटाट्यांना हा मसाला लावून घेऊया. या सर्व बटाट्यांना लावून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर मी अशाच पद्धतीने सर्व बटाट्यांना हा मसाला लावून घेते. आता मी सर्व बटाट्यांना हा मसाला लावून घेते व्यवस्थित. आता इथे मी व्यवस्थित बटाट्यांच्या सर्व कापांना मसाला लावून घेतलेला आहे, खूप छान दिसत आहे. तर आता आपण या बटाट्यांना आपण रवा फ्राय करणार आहोत, त्यामुळे इथे मी रवा घेतलेला आहे आणि एक रिकामा बाउलही घेतलेला आहे. आता शक्यतो रवा फ्राय करताना सर्वांचा गैरसमज काय होतो की आपण रवा फ्राय फक्त फिशसाठी करतो, तर असं काही नसतं. तर मी ते रवा फ्रायच करणार आहे, जेणेकरून आपल्या बटाट्यांना हा एकदम असं कुरकुरीतपणा येईल. आणि तुमचा जर उपवास असेल किंवा तुम्हाला उपवासासाठी जर करायचे असतील तर तुम्ही त्यासाठी रव्याच्या ऐवजी वरईचा पण वापर करू शकता. ठीक आहे, आता ह्याला आपण व्यवस्थित बटाट्यांना रवा लावून घेऊयात. आता मी इथे रवा वाया जाऊ नये म्हणून थोडासा असं रवा घेऊन लावणार आहे. ठीक आहे, मी कढई गरम करत ठेवलेली आहे, जेणेकरून आपले तेल पण व्यवस्थित गरम होईल. अशा पद्धतीने सर्व बटाट्यांना आपण रवा लावून घ्यायचा. ठीक आहे, तर मी इथे आता व्यवस्थितपणे आपल्या बटाट्यांच्या कापांना रव्याचं कोटिंग दिलेलं आहे. आता तेलही व्यवस्थित गरम झालेले आहे. आता यामध्ये आपण हे बटाटे सोडणार आहोत एक एक करून.
तेल चांगलं तापून द्यायचे आणि मगच सोडायचे, नाहीतर जे आपलं रव्याचं कोटिंग आहे ते तेलामध्ये निसटून जाते. आत्ता माझी लो फ्लेम आहे, हे आपल्याला मीडियम फ्लेमवरती तळायचे. मी फ्लेम थोडीशी वाढवते. व्यवस्थितपणे दोन्ही बाजूने हे आपण भाजून घेऊया. फ्लेम पण आता मीडियम ठेवायची आहे, जास्त हाय फ्लेमवर भाजायचं नाही आहे. हे शॅलो फ्राय करणार आहोत आपण, डीप फ्राय नाही करायचं. ठीक आहे, आता एक बाजूने आपण हे काप व्यवस्थित भाजून देऊ. तर आता अशा पद्धतीने आपण हे काप दोन्ही बाजूने भाजून घेऊ. हे काप बनवताना जास्त उलटापलटी करायची नाही आहे, नाहीतर त्याचा जो रवा आहे तो सुटतो. तुम्हाला जर वाटलं थोडंसं तेल अजून ॲड करावं तर तुम्ही ॲड करू शकता. तर आता आपण तर मी इथे थोडंसं माझे बटाट्यांच्या कापांना जे आपण कोटिंग करण्यासाठी मसाला बनवलेला तो शिल्लक होता, त्यामुळे मी तो वरून थोडासा लावलेला आहे. त्याने टेस्टही खूप छान येईल. अजून एक 5 मिनटं आपण हे व्यवस्थित फ्राय होऊन देऊ. आता आपण याला पलटी मारून घेऊयात. ठीक आहे, आता हे काप मी व्यवस्थित पलटी मारून घेतलेले आहे. हे एका बाजूने व्यवस्थित असे फ्राय झालेले आहेत. आता आपण नॉर्मली तेल सोडूयात आणि दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित फ्राय होऊन देऊयात. रव्याचं कोटिंग खूप छान पद्धतीनं बसलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता अशा पद्धतीने आपण ते पसरवून घेऊ. खूप सुंदर प्रकारे आपल्या बटाट्याला रव्याचे कोटिंग बसलेले आहे. क्रिस्पनेस पण खूप आहे, तुम्ही पाहू शकता कोटिंग किती सुंदर पद्धतीने आहे ते. आता हे आपण व्यवस्थित अजून 5 मिनिटं फ्राय होऊन देऊ. आता हे बटाट्याचे काप दोन्ही बाजूने एकदम व्यवस्थितपणे भाजून झालेले आहेत. खूप क्रिस्पी झालेले आहे, तुम्ही आवाज पाहू शकता.
ठीक आहे, आता याला आपण सर्विंग करू शकतो, सर्व करू शकतो. ठीक, आता आपण ह्याला सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. आता इथे आपले क्रिस्पी बटाटे तयार आहेत. तुम्ही पाहू शकता याचा क्रिस्पनेस किती आहे ते. ठीक आहे, एक मी तुम्हाला बटाटा काप मोडून दाखवते. खूप गरमागरम आहेत, तुम्ही पाहू शकता आतून किती सॉफ्ट आहेत ते आणि वरून किती क्रिस्पी ते. तर कशी वाटली आजची रेसिपी? आजची रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपी सृष्टीला जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching.